नेमका धोका काय आहे? आणि हा पाहतोय आपण जे आता फटाके जे वाजले त्याचा अर्थ आहे की बॉम्ब हल्ला झालाय. आपण ते बॉम्ब पडला असं गृहीत धरायचं आणि बॉम्ब हल्ला झाल्यानंतर काही लोक जमिनीवरती उघडी पडली आहेत. ज्यांना माहिती आहे बॉम्ब हल्ल्यापासून कसं वाचायचं, त्यांनी त्यासाठी कानावरती हात घेतलाय, कोपराच्या आधारे पायाच्या कोपरांवरती ही मंडळी जमिनीवरती मैदानामध्ये झोपलेली आहेत.
Kalyan-Dombivli Mahanagarapalikा.